एकवीस ऑगस्ट रोजी राहुल भाऊ साळवे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला गाईंना चारा वाटप जिल्हा ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप अन्नदान तसेच शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वितरण अशा उपक्रमांनी हा वाढदिवस सामाजिक उपक्रमांचा सा महापर्व ठरला राहुल भाऊ साळवे मित्रमंडळाने यावेळी रिक्षा चालकांसाठी विशेष जबाबदाऱ्या उचलण्याचा निर्धार करून सामाजिक कार्याचा नवा संकल्पही केला हसतमुख प्रेरणादायी आणि सर्वांना आपलंसं करून घेणारं व्यक्तिमत्व असलेल्या राहुल भाऊंवर रिक्षाचालकांचं प्रेमही अनोख्या पद्धतीने दिसून आलं अनेक रिक्षाचालकांनी आपल्या रिक्षावर शुभेच्छा असलेली पोस्टर्स लावून अभिनव शुभेच्छा दिल्या समाजासाठी मित्रपरिवारासाठी आणि कुटुंबासाठी सेवा प्रेम आणि माया देणाऱ्या राहुल भाऊंना दीर्घायुष्य उत्तम आरोग्य आणि भरभराटीच्या शुभेच्छा मित्रमंडळाकडून देण्यात आल्या वापस मिनिट माझं नाव आदित्य ना सातपुदे आम्ही राहणार इथे चिकलडाणा घाटीच्या बाजूला आणि जॉबला आम्ही एअरपोर्टला आहे आणि राहुल भाऊ साळवे यांचे कॉन्टॅक्ट जे आहे जे मित्रपणात आहे हमेशा ज्या बी पोहराला अर्ध्या रात्री काही बी अडचण आली की पैशाच्या असो पॉलिटिकल असो या फिजिकली असो इमोशनली असो ते हमेशा त्या कार्यात उभा राहतात अर्धी अहोरात्र असो काही असो आणि मेन म्हणलं तर आज तर त्यांच्या बड्डे याच्या बड्डे पासून आम्ही हप्तेपासून जेवढी घाटी झाली गौशाळा झाला त्यानंतर अनाथ आश्रम झाले वाया पुस्तक हे सगळं वाटप आमचं कार्यक्रम राहूनच चालू आहे आता बी हा मित्रपरिवार आहे हा सगळा अर्धा आहे आज पण सगळा मित्रपरिवार बाकी आहे सकाळपासून नुसते कार्यक्रमातच आयोजन करणं चालू आहे आता तुम्ही चार वेळी पाहू शकता पुढे थकलेले आहे ते कार्यक्रम करू करू शुभेच्छा घेऊ घेऊ आता त्यांचं सगळे कॉन्टॅक्ट सगळे गोष्टी जे आहेत नातं जपणं जे ते सर आम्हाला सांगितलं ते की नातं कसं दाखवायचं आणि मित्रता कसा निभवायचं मग कार्यात पण नेहमी असतात आज एवढा मित्र परिवार नाही सोबत जमला बड्डे निमित्त याच्यातून आपलं कळून येतं की यांचं नेटवर्क किती चांगलं आहे आणि या यांनी किती मित्रांचं मन जपलेले आहे तरी राहुल भाई यांना वाटत तुमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमचं नाव शैलेश रामू राजपूत भाऊच्या वाढत्या पक्षीत प्रवेश केला अजून तर काही पक्षात प्रवेश करायचा अजून तर असा काही निर्णय घेतला नाही पण भाऊचा विचार चालू आहे जे भी जे की एक, एक जे बी आता जे जे ते उभा राहतात त्यांचं त्यांना असं वाटतंय की बाबा तरी एक असा माणूस पाहिजे जे त्यांचे जे अडचणी ते त्यांच्याकडे सांगून नेहमी एक पॉलिटिकल मध्ये पॉलिटिशियन फेस मध्ये त्यांचा फेस म्हणून त्यांचे प्रश्न नेहमी तिथे मांडाव तर भाऊसा चालू आहे भाजपामध्ये प्रवेश घ्यायचा तर एक वाहतूक सेनेचा पक्ष म्हणून आम्ही एक विचार चालू आहे आमचा लवकरात लोकर लवकर आम्ही तिथे घेण्याचा प्रयत्न करून टाकू की आता जे ऑन द स्पॉट दहा आता हजाराची फाईन मारत आहे आता रिक्षावाले जर समजा एका काही स्टुडंट आहे विद्यार्थी त्या समोर जर गेले तर तिथे आरटीओ काही विचारणा करता आता हजाराची फाईन मारताय आता ते जे लोक आहेत त्या लोकांना ऑलरेडी ते लोका दिवसभर दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास रुपयासाठी मेहनत करतात आणि ते दहा दहा हजार रुपये कसे भरतील तर सगळ्यांना ते उत्तर नाही देऊ शकत तर ते सगळे जे प्रश्न राहतील त्यांच्या जे अडचण राहतील तर बहुत अशा प्रकारे त्यांच्या सोडवण्याचा प्रयत्न करतील रिक्षावाल्यांसाठी आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली होती मागच्या वेळेस राज्य सरकारने त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही आपल्याला काही त्याच्यापासून फायदा झाला का आता आता आम्ही त्याचा तर प्रयत्न करू लो कारण की आमच्याकडे पॉलिटिकल सपोर्ट नाहीये पॉलिटिकल आमच्याकडे पोझिशन नाहीये त्या विषयाने आम्ही तसं बोलू सध्या तर नाही कारण की आमचं जे जेवढे बी वाहतूक दल आहे जेवढे बी आता समजा पन्नास आता। ते साठ हजार आवर छत्रपती संभाजीनगर मध्ये रिक्षा वाहतात त्यांचा सगळ्यांचे एकदम मेन प्रॉब्लेम काय ते सगळं समजून मग त्या प्रकारे आम्ही त्याला सोडवण्याचा प्रयत्न करू तुमचं नाव सगळं माझं नाव आदित्य सातपुते खूप खूप आभारी आहे आणि माझे जे रिक्षावाले मित्रमंडळ आहे त्यांच्यासाठी मला काहीतरी करण्याची इच्छा आहे त्याच्यासाठी त्यांच्यासाठी कधीही तत्पर नाही जसं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री रिक्षावाले होते ते सुद्धा काहीतरी समाजाच्या सा करण्यासाठी तुम्ही पण एक रिक्षावाले आहात याच्या स्थानिक स्वराज्य इलेक्शन आहेत काही विचार हो आहे का मनात नाही नाही इलेक्शन बद्दल तर काही विचार वगैरे खूप अन्याय होतात त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आपल्याला त्याच्यामुळे सामाजिक कार्य करून त्यांना काहीतरी न्याय मिळवून द्यायचा आहे त्याच्यासाठी आपण समाज कार्यात उतरलेलो आहे त्याच्यासाठी माझ्यावर सगळे मित्र मंडळी जे माझ्या पाठीमागावर सदर उभे राहतात तुमचं नाव सांगा भाऊ आणि मित्रांचे नाव सांगा राहुल साळवे अमोल क्षीरसागर आरिफ शेख किरण स... जाधव इतर सर्व इतर बर कोण बघतो